जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था म्हणजेच डायटची कागलमध्ये स्वमालकीची इमारत आहे. चार कोटी रुपये खर्च करून बांधकाम पूर्ण झाल्यापासून ही इमारत वापरात नाही. आता याच इमारतीचा वापर शासकीय वैद्यकीय आयुर्वेद महाविद्यालयासाठी होणार आहे. तर डायटकडून कोल्हापुरातील शाहूपुरी बीटी कॉलेजच्या इमारतीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे महाराणी ताराबाई शासकीय अध्यापक विद्यालयातील शिक्षकांमध्ये नाराजी आहे. एकीकडे कागलच्या इमारतीमधील साहित्य लवकरच हलवण्यात येईल असं डायटचे प्राचार्य भोई यांनी सांगितलं, तर दुसरीकडे डायटचं कार्यालय बीटी कॉलेजच्या इमारतीत आणलं तर हे बीएड महाविद्यालय बंद पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे बीएड कॉलेजमधील शिक्षकांचा तीव्र विरोध आहे. प्राथमिक शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रत्येक जिल्ह्यासाठी केंद्र सरकारनं जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था म्हणजेच डायटची स्थापना केली. या संस्थेच्या कार्यालयासह कर्मचारी निवासस्थान आणि वसतिगृहासाठी शासनानं निधी उपलब्ध करून दिला. डायटच्या कार्यालयासाठी Kolhapur शहरात जागा उपलब्ध झाली नसल्यानं तत्कालीन खासदार सदाशिवराव मंडलिक आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी कागलमध्ये डायटचं कार्यालय आणलं. या संस्थेसाठी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सहा रोजी इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. सुमारे चार कोटी रुपये खर्चून कागलमध्ये डायटच्या कार्यालयाच्या इमारतीचं काम पूर्ण झालं. पण आज अखेर ही इमारत डायटनं वापरली नाही. डायटचं कार्यालय जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असावं या शासन निर्णयामुळं हे कार्यालय पुन्हा Kolhapur मध्येच पूर्ववत सुरू करण्यात आलं. दरम्यान वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून मौजे सांगाव इथं शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि शंभर बेडचं ग्रामीण आरोग्य हॉस्पिटल मंजूर करण्यात आलंय. जून महिन्यापासून शासकीय आयुर्वेद महाविद्यालय सुरू होणार आहे. या महाविद्यालयासाठी आवश्यक इमारतीचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत कागलमधील डायटच्या इमारतीचा वापर केला जाणार आहे. नामदार हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि डायटचे प्रभारी प्राचार्य राजेंद्र भोई यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा करून डायटच्या वापरात नसलेल्या इमारतीत शासकीय आयुर्वेद महाविद्यालय सुरू करण्याचं निश्चित केलंय. दुसरीकडे Kolhapur आतील शाहूपुरी इथल्या बीटी कॉलेजच्या इमारतीत डायटसाठी चार खोल्या मिळाव्यात अशी मागणी डायट संस्थेनं केली आहे. मुळात बीटी कॉलेज म्हणजेच महाराणी ताराबाई शासकीय अध्यापक महाविद्यालयातील दहा खोल्या करवीर तहसीलदार कार्यालयानं ताब्यात घेतल्यात. त्यामुळे इथल्या बीएड कॉलेजमधील शिक्षक आणि विद्यार्थी अस्वस्थ आहेत. आता याच महाविद्यालयात डायट संस्थेचा कारभार सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रीय शिक्षण परिषदेकडून या विद्यालयाची मान्यता काढून घेतली जाऊ शकते. त्यामुळे बीटी कॉलेजमध्ये डायटचं कार्यालय येऊ नये अशी शिक्षक आणि विद्यार्थ्यांची भूमिका आहे. त्यातून नवा संघर्ष उद्भवण्याची शक्यता आहे. महाराणी ताराबाई शासकीय अध्यापक महाविद्यालयातील खोल्या शासनानंच पळवून नेत असल्याच्या भावनेतून बीएडच्या विद्यार्थिनींनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. त्यामुळे पालकमंत्र्यांनी गांभीर्यानं लक्ष घालून बीटी कॉलेजमधील बीएड महाविद्यालयावर अन्याय होणार नाही याचीही काळजी घेणं गरजेचं आहे.